हिंगोली नगर परिषदेच्या वतीने शहरात विविध ठिकाणावरून तिरंगा रॅली. हिंगोली नगर परिषदेच्या वतीने आज दिनांक बारा ऑगस्ट रोजी सकाळी आठ वाजता तिरंगा रॅलीचे आयोजन मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. हिंगोली नगर परिषद आणि योग्य विद्याधाम शाखा हिंगोलीच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसर येथून तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी नगर परिषदेचे सर्व अधिकारी, कर्मचारी, योग विद्याधामचे साधक तसेच शहरातील नागरिक उपस्थित होते. तेरा ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट दरम्यान तिरंगा ध्वज हा नागरिकांनी आपल्या घरावर राष्ट्रध्वज फडकवायचा आहे. त्या अनुषंगाने ही तिरंगा रॅली छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे आखरे मेडिकल, जव्हार रोड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, महात्मा गांधी चौक या ठिकाणी तिरंगा रॅलीचा समारोप करण्यात आला. यावेळी उपमुख्याधिकारी उमेश हेंबाडे, पोलीस निरीक्षक नरेंद्र पाडळकर, स्वच्छता निरीक्षक बाळूभाऊ बांगर, आशिष रणशिंगे, अभियंता काकडे, देवासिंग ठाकूर, अनिकेत नाईक, पंडित मस्के यांच्यासह मोठ्या संख्येने कर्मचारी व नागरिक या तिरंगा रॅलीत सहभागी झाले होते.